वेळ आलेली आहे. ह्यांची गुंडागर्दी, जे गुंडागर्दी ह्यांनी समाप्त केली होती तेच गुंडागर्दी ह्यांनी सुरू केलेली आहे. पण आज वेळ आलेली आहे, एक स्त्री ह्यांची गुंडागर्दी समाप्त करणार आहे.
जरांगेची भेट झाली का आपली?
जरांगे भाऊसोबत माझी काही बार
त्यांचं काय म्हणणं आहे?
हा.
त्यांना तुम्ही सपोर्ट मागितलं, त्यांचं काय म्हणणं आहे?
मी मागत आहे सपोर्ट. आता पण मी जाणार आहे तिकडे, सपोर्ट मागणार आहे. मी सगळीकडे सपोर्ट मागणार आहे. मिळाला तो ठीक आहे, नाही तो जनता तो माईबाप आहे ही. सगळं जे आहे जनताच्या हातामध्ये आहे. आणि आज मी प्रचार पण सुरू केलेला आहे परळी आणि बीड विधानसभामध्ये. लोकांचा खूप प्रतिसाद आहे. आता मी जनसंघर्ष यात्रा काढत आहे, पण परळीमध्ये इतकी दंडशाही आहे की पत्रकार परिषद घेण्यासाठी पण मला औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये यावं लागते. तिकडे मी पत्रकार लोकांना मी मेसेज देते, तो माझ्या ऑफिसवर एक पत्रकार पण येत नाही. इतकी दंडशाही, इतकी हुकुमशाही, इतकी गुंडागर्दी चालू आहे तिकडे. आणि आज अशी गुंडागर्दीमध्ये मी आज लढते आणि माझ्यावरती पण दोन दोन वेळी जेलमध्ये मला टाकलं गेला आणि माझ्यासोबत कलेक्टरमध्ये आज पालकमंत्री तिकडे होते. पालकमंत्री माझा नवरा तिकडे होता कलेक्टरचे केबिनमध्ये आणि त्यांच्यासमोर माझ्यासोबत मारहाण केली, माझ्यासोबत बदतमीजी केली त्यांचे गुंडगेंनी. ते गुंडेच्या मी नाम लेणं सुद्धा मला आवडत नाही, क्योंकि माझी हे लोकांची लायकी पण नाही की मी आपल्या तोंडातून हे लोकांचं नाम पण घेऊ. आणि मला मारहाण केली कलेक्टर ऑफिसच्या केबिन में. Collector madam Deepa Mudhol collector मॅडमनी मला व्हिडिओ पण नाही दिले आजपर्यंत. मी वेळोवेळी निवेदन करते, RTI पण टाकली पण नाही दिले. आणि याच्या पुढे माझ्या गाडीवरती हल्ला केला, गाडी फोडली. आज इतके अत्याचार सहन करून मी बीडमध्ये लढते आणि मी लढणार.
मारहाण केव्हा आज झाली?
हा.
आज मारहाण झाली का?
नाही, 6, 8, 8 महिने झाले.
जनसंघर्ष यात्रेचं काय नियोजन आहे? कधी काढणार?
जनसंघर्ष यात्रा माझी चालू आहे. हा, जनसंघर्ष यात्रा माझी चालू आहे. जनसंघर्ष यात्रा माझे मध्ये माझे मुद्दे आहेत जनताचे, क्योंकि आज हर कोई राजकारणी हेलिकॉप्टरमधून उतरून सांगताय आम्ही संघर्ष योद्धा आहोत. अरे, 50 कोटीचे हेलिकॉप्टरमधून संघर्ष योद्धा उतरताय, तो आमचे शेतकरी कष्टकरी कोण आहे? आज शेतकरी आत्महत्या वाढत चालली, युवा बेरोजगार आत्महत्या वाढत चालली.
आज मुलींवर, लहान मुलीवर बलात्कारचे जे वारदात आहे ते वाढत चालले. रुपाली चाकणकर फक्त मोठे मोठे घाणेरडे जे बलात्कारी घाणेरडे लोक आहे त्यांचा प्रचार करत फिरतीये. त्यांची लायकी पण नाही आहे की महिला आयोगमध्ये बसण्याची, तरी पण त्यांना बसवून ठेवलेलं आहे तिकडे. तो आज हे सगळे जे आहे खूप दंडशाही आहे, हुकुमशाही आहे, गुंडागर्दी आहे. मी तो बोलते की मी आज लढा उभा केलेला आहे आणि महाराष्ट्राची जनताची मी एकही विनंती करते की तुम्ही पण ये लढाईमध्ये साथ द्या.
विधानसभा म्हणजे तुम्ही विधानसभा उभा राहताय, म्हणजे बाबा तिथल्या जनतेवरती अन्याय होतो म्हणून उभा राहताय की फक्त धनंजय मुंडे यांना खाली शिकवण देणे म्हणून तुम्ही उभा राहताय?
बघा, मी ज्यावेळे 45 दिवस माझ्या डोक्यामध्ये क्रांती कधी झाली, ज्यावेळे 45 दिवस मी येरवडा जेलमध्ये होती त्यावेळे मी बघितला की हेच लोकांनी ज्या लोक जिसने मला जेलमध्ये टाकला, एक परिवारचे 9 लोकांना जेलमध्ये टाकला गेला होता आणि इतनी एक परिवार की 3 महिलाएं मेरे साथ होती, सिर्फ वो मुझसे बात करती थी और इतनी सीधी थी वो लोग कि वो सीधापन भी उनको देख के शर्मा जाएगा. और उन लोगों ने बताया कि आपके पति ने हमको भी जेल में डाला है. ये सब चीजें देख के लोगों के 90% लोग जो है जेल में वो बेगुनाह है, सगळे जे निर्दोष व्यक्ती आहे जेलमध्ये 90%, ते बघताना मी आज राजकारणमध्ये आलेली आहे. मी तो मला पण राजकारणची काय गरज नाही. मुंबईसारखी मोठी सिटी सोडून मी आज बीडमध्ये 3 वर्ष झाले फिरते, लढते, झगडते लोकांसोबत. आणि जरी आज मी लढते, 2 दिवसापूर्वी माझा प्रचार चालू होता, पथनाट्याची टीम लावली होती, धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी माझी टीमकडून माझा स्पीकर हिसकून घेतला JBLच्या आणि दंडशाही केली की इकडे प्रचार करू नका. तरी पण मी थांबणार नाही और मी करणार. माझी जनसंघर्ष यात्रा आहे जे परलीमध्ये पण जाणार आहे आणि परलीमध्ये मी मोठी सभा पण घेणार आहे, पण मी थांबणार नाही आणि मी लढणार.
संभाजीराजेंची पण सभा होणार आहे का परळीमध्ये?
जरी त्यांनी मला महापरिवर्तनमध्ये मी निवेदन दिलेलं आहे की मला सपोर्ट करा तुम्ही तिकडे आणि मला युतीमध्ये घ्या, जरी त्यांचा सपोर्ट भेटला तर 100% बच्चू कडू भाऊ आणि संभाजी महाराज येणार आहे सभामध्ये.
या मेळाव्यात तुम्ही आले तर मुंबईत काही चर्चा झालीच ना तुमची?
हा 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 चर्चा झालेली आहे, पर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला 3-4 दिवसाचा टाइम द्या आणि परत एक मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे 4-5 दिवसामध्ये.
मेळाव्यात तुम्ही आलेला होता, काही चर्चा झाली का म्हणजे?
त्यानंतर आम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली त्यांचा व्ह्यू आहे.
पण हे परिवर्तन महाशक्तीवर तुम्ही आहात कसं काय आता?
हा
परिवर्तन महाशक्ती पेजमध्ये तुम्ही आजच होत्या नाही?
मी निवेदन दिलेलं आहे आणि एकटी मी महिला आहे, जे 40 एक पक्ष आलेले आहे, पण एकटी मी महिला आहे ज्यांच्या निवेदन तिकडे गेलेलं आहे.
बरं. तिकडून समजा नाही मिळालं तर कुठल्या पक्षाकडे जाणार आहात?
माझा स्वतःचा पक्ष आहे, मला युतीमध्ये यायचं आहे, मला कोणत्याही पक्षाची गरज नाही.
तुमचा कुठला?
मला स्वतःचा पक्ष आहे, मी स्वतःचा पक्ष काढलेला आहे,
काय नाव आहे पक्ष?
स्वराज्य शक्ती सेना.